नमस्कार. जोरदार वाहणाऱ्या वाऱ्यामुळे राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात घट झाली आहे. दिवसा उन्हाचा चटका कायम असून सायंकाळनंतर गारठा वाढल्याचे दिसून येत आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान होत असून उद्यापासून विदर्भासह मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता आहे. तर किमान तापमानात पुन्हा वाढ होण्याचा अंदाजही हवामान विभागाने वर्तवला आहे. शुक्रवारी हरियाणातील कर्नाल येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 5 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. उत्तर भागात 145 नॉट्स वेगाने जोरदार वारे वाहत असून महाराष्ट्रातही जोरदार वारे वाहत आहेत. दक्षिण तेलंगणा आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत असून त्यापासून तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. उद्यापासून विदर्भात विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला असून मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे.